विकसित भारत संकल्प रथयात्रेचे नगरपरिषद घुग्घुस येथे आगमन झाले. याप्रसंगी नगरपरिषद घुग्घुसचे मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार यांनी फीत कापून उद्घाटन केले. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेसाठी 103 लाभार्थी पात्र ठरले आहेत. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. तसेच रमाई आवास योजनेच्या 14 लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र देण्यात आले. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा, असे आवाहन मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार यांनी केले.
हमारा संकल्प विकसित भारत. 2047व्या वर्षापर्यंत आपल्याला भारत देश हा विकसनशील देश आहे आज, त्याला आपल्याला विकसित देश करायचा आहे, डेव्हलपिंग नेशनचं डेव्हलप्ड नेशन करायचं आहे. या संकल्पाला ही यात्रा सुरू झालेली आहे. भारत सरकारकडून PM Svanidhi योजना जी सुरुवात करण्यात आलेली आहे, प्रधानमंत्री आत्मनिर्भर निधी योजना, याच्यासाठी आपल्याकडे आतापर्यंत 187 अर्ज प्राप्त झाले नगर परिषदेकडे. त्याच्यापैकी आपण 103 अर्ज मंजूर केले. याच्यापूर्वी किंवा आताही कर्ज हवे असेल तर आपल्याला बरेच डॉक्युमेंट्स त्याच्यात द्यावे लागते, गॅरंटर द्यावे लागतात, मॉर्गेजसाठी काहीतरी दाखवावं लागतं. PM Svanidhi योजना अशी योजना आहे जे रस्त्यावर कुठेतरी चप्पल शिवणारे लोक आहे, पाणीपुरी विकणारे लोक आहे, कुठेतरी भाजीपाला विकणारे लोक आहे, फेरीवाले आहेत, ज्यांच्याकडे मॉर्गेज करण्यासाठी काहीच नाही आहे, शुरिटी नाही आहे, गॅरंटर नाही आहे, अशा लोकांना सुद्धा फक्त आधार कार्ड सादर करा आणि 10,000 रुपये कर्ज घ्या, अशा प्रकारची योजना आहे. त्याची आपण सेंचुरी पूर्ण केलेली आहे. 103 लोकांना आपण घुग्घुसमध्ये याचा लाभ दिलेला आहे. अजूनही ही योजना सुरू आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा.